नाशिक रोडचे JM Dalviji, आपल्या इथल्या नाशिक रोड वकील संघाचे अध्यक्ष आणि ज्यांनी हे सगळं पाठपुरावा करायला खूप परिश्रम घेतले ते आपल्या सगळ्यांचे सहकारी ॲडव्होकेट सुदामराव गायकवाड, तसंच उपस्थित असणारे नरहरी झिरवाळ, त्याच्यामध्ये सरोजताई अहिरे, दिलीप बनकर, रवींद्र पगार, अर्जुन टिळे, सर्वच प्रतिष्ठित नागरिक नाशिक रोड नाशिक परिसरातले, तसंच उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वकील, ज्युनियर सिनियर सर्व मान्यवर, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, 19 तारखेला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि मोठ्या उत्साहाने ती जयंती साजरी करण्याचा निर्णय पण झालेला आहे. मी आज जरी 16 तारीख असली तरी नाशिककरांना, आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. कार्यक्रमामध्ये खरं तर अशा कार्यक्रमाला मी फार क्वचित जातो, कारण इतर कार्यक्रम वेगळे असतात आणि न्यायमूर्तींचे आयोजित केलेले कार्यक्रम हे वेगळे असतात. आपण सगळ्यांनी तिथं गेल्यानंतर नाशिक रोडला कर्णिक साहेबांच्या शुभ हस्ते आणि इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन त्या ठिकाणी केली आणि आत्ता अनेकांची भाषणं पण ऐकली. मी ज्यावेळेस सुरुवातीला इथं आलो, इथं कार्यक्रम घ्यायचा म्हणून, त्यावेळेस गर्दी इतकी कमी होती. मी सुदामराव गायकवाड आमचे ॲडव्होकेट सत्कार करत होते, मी त्यांच्या कानात विचारलं की नाशिक रोडला किती वकिलांची संख्या आहे. त्यांच्या लगेच लक्षात आलं. ते म्हणले, दादा आमचं जरा चुकलेलं आहे, कार्यक्रम इथं आहे हे वकील लोकांना माहिती नाही, त्यांना तिथं कार्यक्रम आहे असं वाटलं. परंतु आता मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सगळ्यांना बसायला जागा मिळाली नाही, काही जण उभे आहेत, काही जण खाली बसलेत. त्याबद्दल आम्हीच इथं कुठेतरी कमी पडलो हे मी मान्य करतो. ठीक आहे, आम्ही मान्य करू. त्यामध्ये दुसरी एक गोष्ट, इथं स्वतः जिल्हाधिकारी आहेत, आयुक्त नाशिक महानगरपालिकेचे आहेत. हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या जन्मशताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस मीच अर्थमंत्री होतो आणि मी ठरवलेलं होतं 100 कोटी रुपये त्यावेळेस 2012ची गोष्ट खर्च करायचे आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने वेगवेगळ्या, मग तिकडं कराडमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, अनेक शहरांच्या मध्ये वेगवेगळी कामं करायची. त्यावेळेस ह्या सभागृहाचं काम सुरू झालं आणि अजून याचं उद्घाटन झालं नाही. आज पहिला कार्यक्रम कर्णिक साहेबांच्या शुभ हस्ते इथं होतो.
मला आल्यानंतर सांगितलं, मला अर्जुन पण गाडीत सांगत होता की दादा आज कॉन्ट्रॅक्टर पण मला भेटला, इथं 2013ची ऑर्डर आहे, मूळ मुदत होती ती प्रथम मुदतवाढ, द्वितीय मुदतवाढ, तृतीय मुदतवाढ, चतुर्थ मुदतवाढ, पंचम मुदतवाढ, सहावी मुदतवाढ. माझ्या आजपर्यंतच्या राजकीय जीवनात सहा सहा मुदतवाढ झालेली इमारत मी पहिल्यांदाच बघतोय आणि ती चव्हाण साहेबांच्या नावाने, की ज्यांनी महाराष्ट्राला त्या काळामध्ये सुसंस्कृत राजकारण कसं असलं पाहिजे, बेरजेचं राजकारण कसं काय असू शकतं, इव्हन विरोधकांशी पण कसं समन्वय साधायचा असतो, ही जी शिकवण त्यांनी महाराष्ट्राला दिलेली त्याला तोड नाही. आणि अशा वेळेस त्यांच्या नावाचं हे सभागृह मी आत्ताच ACS PWDला फोन करून सांगितलेलं आहे की हे आता ताब्यामध्ये घ्या आणि नाशिक महानगरपालिकेच्या ताब्यात आयुक्तांच्याकडे द्या आणि आयुक्तांनी आता इथून पुढची त्याची जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी. माझं आयुक्तांशी पण बोलणं झालेलं आहे. एवढं सुंदर सभागृह आज 500 लोक आरामात बसू शकतात, स्टेज एवढं भव्य आहे. अशा प्रकारच्या वस्तू 12-12 13-13 वर्ष काम चालतं किंवा बांधकाम मला वाटतं 22ला पूर्ण झालं होतं, 22लाच ना का 21ला, 3-3 4-4 वर्ष शेवटी आज समाजाचा पैसा. आत्ता कोतवाल साहेबांचं भाषण मी फार बारकाईनं ऐकत होतो, त्यांनी वस्तुस्थिती तुमच्या माझ्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळं हा पैसा खर्च केल्यानंतर त्याचा उपयोग पण जनमानसाला तो झाला पाहिजे आणि त्याची सुरुवात आता आयुक्त उद्घाटनाची वेळ आता लावू नका. आज कर्णिक साहेबांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं आणि आम्ही सगळे हजर होतो, बोर्ड लावा आणि कामाला सुरुवात करा, हे माझे आदेश आहेत. आता कुणाला विचारायच्या भानगडीत पडू नका, माझे आदेश असल्यावर जास्त कोणी भानगडीत पडत नाही. मी आज खरं तर मगाशी सांगण्यात आलं की बाबा आम्ही स्वागत करतो, परंतु आदरणीय कर्णिक साहेब, कोतवाल साहेब, मोरे साहेब, संत साहेब, साठे साहेब, आपल्याला सगळ्यांचं मी राज्याच्या वतीनं, महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या नाशिककरांच्या वतीनं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून स्वागत करतो. कदाचित नाशिककरांना प्रश्न पडेल हा का स्वागत करतो, अजून नाशिकला पालकमंत्री न दिल्यामुळं मी स्वागत करतो आणि लवकरच पालकमंत्री मिळावा अशी पण अपेक्षा करतो. अर्थात तो आमच्या राज्याच्या प्रमुखाचा अधिकार आहे, त्या खोलात जात नाही तर तेवढीच हेडलाईन त्या ठिकाणी होईल.
मित्रांनो, एकंदरीतच आम्ही सगळेजण, मगाशी कोतवाल साहेबांनी खूप काही त्याच्यामध्ये सांगितलं. खरं तर न्यायाधीशांची संख्या वाढवली गेली पाहिजे, नक्कीच वाढवली गेली पाहिजे. न्यायालय उभी केली पाहिजेत, इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पाहिजे आणि शासनाचे हे कर्तव्य आहे, ही जाण शासनाला आहे. आम्ही अलीकडच्या काळात कर्णिक साहेब, कोतवाल साहेब, सगळ्याच न्यायमूर्ती मान्यवरांना मला सांगायचं, एवढ्या चांगल्या चांगल्या इमारती करण्याचा प्रयत्न करतोय, सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. आमचे सुदामराव गायकवाड यांच्यासारखे वकील त्याचा प्रचंड पाठपुरावा करतात. इथं सरोज पण बसलेली आहे, सरोजनी पण मागच्या टर्ममध्ये इथं पाठपुरावा करण्याचं काम त्या बाबतीमध्ये केलं आणि त्याच्यातून मला अशा प्रकारची कामं करायला मनापासून आवडतं. 145 कोटी रुपयाचं न्यायालयाची वास्तू आम्ही पिंपरी चिंचवडला त्या ठिकाणी बांधतोय. कर्णिक साहेब, मला आपल्याला विनंती करण्याचा अधिकार आहे का नाही मला माहिती नाही, परंतु मला असं वाटतं की मधल्या काळामध्ये मुख्य न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे धनंजय चंद्रचूड साहेब आलेले होते आणि BKC मध्ये आपण त्यांच्या शुभ हस्ते मुंबई उच्च न्यायालयाच्या इमारतीचं त्या ठिकाणी भूमिपूजन केलं. आज मुंबईची वास्तू इतकी देखणी आहे, परंतु इतकी तिथं समस्या आहे की मी अनेक मान्यवरांना विचारलं, तिथं लेडीज लोकांना व्यवस्थितपणे टॉयलेट नाही. काही काही ठिकाणी तर न्यायाधीशांचे स्वच्छतागृह त्यांच्या असणाऱ्या स्टाफमधल्या महिलांना वापरायला काही न्यायाधीश देतात, इतकी तिथं अवस्था झालेली आहे. कारण एवढं महाराष्ट्र वाढला, एवढी लोकसंख्या वाढली आणि पूर्वी ब्रिटिशांच्या काळामध्ये उभी झालेली वास्तू आणि त्याच्यानंतर तिथं एकंदरीत कामाचा पडलेला ताण आणि तो बघता तिथं सगळ्यांना बसायची पण व्यवस्थित व्यवस्था होत नाही, पक्षकारांना नाही, वकिलांनाही नाही, खूप काही अडचणी आहेत. आणि मला पण असं वाटतं, सुदैवाने ह्यावेळेस जनतेने आम्हाला 5 वर्षाच्या करता प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे. स्वतः देवेंद्रजी हे विधी व न्याय खात्याची त्यांना चांगल्या प्रकारची जाण आहे आणि BKC हे भारतातलं सगळ्यात एक चांगल्या प्रकारचं असं ठिकाण आहे की तिथं सगळी महत्त्वाची केंद्र आहेत. तिथं मला मनापासून वाटतं की एक अशी वास्तू आपण उभी केली पाहिजे की कुणी जरी विचारलं की देशामध्ये कुठलं उच्च न्यायालयाची इमारत देखणी आणि सर्व सुखसोयीयुक्त, सगळे, मग तिथं आमचे न्यायाधीश असतील, तिथं आमचे पक्षकार असतील, तिथं आमचे वकील असतील किंवा कुठलेही घटक असतील, आतमध्ये काम करणारा तुमच्या हाताखालचा स्टाफ असेल, अशी वास्तू आपल्याला ती बनवायची आहे. आणि ती बनवत असताना मी सारखं आज मी स्वतः त्याच्यामध्ये माननीय न्यायमूर्ती रेवती मोहिते ढेरे मॅडम यांना पण विनंती केली, न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांनाही विनंती केली, न्यायमूर्ती मारणे साहेबांनी विनंती केली, कारण इथे यायच्या आधी आमचा एक कार्यक्रम जुन्नरला सत्र न्यायालयाचा त्या ठिकाणी होता. त्याच्या आधी पण आम्ही एक चांगल्या प्रकारे इंदापूरला सत्र न्यायालय सुरू केलंय. लवकरच आम्ही आता दौंडला सत्र न्यायालय त्या ठिकाणी सुरू करतोय. आणि ते आपण जसे कोतवाल साहेब इथले पालक सचिव आहात तसे ते तिथले पालक न्यायमूर्ती आहेत आणि अशा पद्धतीनं तिथं कामं चाललेली आहेत. आज महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं जिल्ह्याच्या ठिकाणी इमारती झालेल्या आहेत त्या खरोखरीच चांगल्यातल्या चांगल्या करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. शासन तिथं कुठं कमी पडलेलं नाहीये. मगाशी कोतवाल साहेबांनी सांगितलं त्या प्रकारे खरं तर स्वतः आता नवीन आलेले मुख्य न्यायमूर्ती आणि राज्याचे मुख्यमंत्री यांची बैठक ही होत असते आणि त्या बैठकीमध्ये एकत्रित चर्चा त्या ठिकाणी केली जाते. आज आपण ज्या काही सूचना केलेल्या आहेत, जे काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मी मुंबईला गेल्यानंतर राज्याच्या प्रमुखाच्या कानावर घालीनच घालीन आणि त्यांनाही सांगेल की तुम्ही चीफ जस्टिस मुंबई हायकोर्टाच्या यांच्याशी चर्चा करा आणि त्याच्यातनं ज्या ज्या काही गोष्टी माझ्या तर तुम्ही न्याय व्यवस्थेमधल्या इतर मान्यवरांना विचारायचे आमच्याकडं सचिव म्हणून येतात, सहसा न्यायालयाचं कुठलंही काम असेल किंवा कुठलीही काही एखादी फाईल असेल तर अर्थमंत्री म्हणून ती कशी ताबडतोब आपल्याला त्याच्यातनं मार्गस्थ करता येईल, मदत करता येईल, अशाच प्रकारचा प्रयत्न हा माझा स्वतःचा आहे. कारण आज राज्य सरकार 7 लाख कोटी रुपयाचा अर्थसंकल्प गेल्या वर्षी मी अर्थमंत्री म्हणून सादर केलेला, यंदाचा अर्थसंकल्प मी मार्चमध्ये सादर करणार आहे. आमचा सगळा प्रयत्न आहे ह्या राज्याला पुढं न्यायचं, गरजू लोकांना मदत करायची, ह्या ज्या काही अपेक्षा आपण इथं व्यक्त केलेल्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या करता चांगल्यात चांगल्या कशा वास्तू इमारती उभ्या करता येईल याकरता देखील आम्ही कुठं पैशाची अडचण येऊन देणार नाही. मगाशी आमच्या गायकवाड साहेबांनी बोलत असताना सांगितलं, शासनाची जमीन पार्किंग करता तिथं आम्हाला पाहिजे, वकिलांचं चेंबर आम्हाला तिथं पाहिजे, तिथं अजून काही वर इमारत बांधकाम करून पाहिजे, जे काही पाहिजे असेल त्याच्याबद्दलचे प्रस्ताव द्या. अनिल डिकले माझा प्रायव्हेट सेक्रेटरी, तो नाशिकचाच आहे, तिथं तुम्ही त्याच्याकडे दिले तर मी ती जागा मला पहिल्यांदा रेव्हेन्यूशी बोलावं लागेल, मी बावनकुळे साहेबांशी मुख्यमंत्र्यांशी बोलीन आणि ती पण जागा ही पार्किंग करता किंवा वकिलांचं चेंबर बांधण्याच्या करता काही जागा तुम्हाला हवी, कारण ती गरज आहे. ही तुम्ही काही चुकीची मागणी करत नाही, कारण शेवटी वाहनांची संख्या वाढती, आत्ताच्या इमारतीमध्ये फार काही पार्किंग आपल्याला करता येणार नाही, ह्याही गोष्टीची जाण ही ह्याची नोंद हे निश्चितपणे माझ्यासारख्यांनी घेतलेली आहे, हेही मी आवर्जून त्या निमित्तानं सांगेन. परंतु मी मगाशी बोलता बोलता आदरणीय कर्णिक साहेब थांबलो, ते म्हणजे इथली वास्तू. मी म्हणालो की बाबा असा प्लॅन तयार करा, काही तुमच्यातले मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन इतर राज्यांच्या पण काही इमारती बघून आलेले आहेत. आज खूप चांगल्या प्रकारचे आर्किटेक्ट हे आपल्या देशात आहेत, आपल्या राज्यात आहेत, त्याच्यातनं तुम्ही निवड करा, तुमचा अधिकार आहे. परंतु जे काही उद्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून ही BKC मध्ये मुंबई उच्च न्यायालयाची वास्तू होणार आहे, ती वास्तू इतकी देखणी असली पाहिजे की आपल्याला पण बघितल्यानंतर एक अभिमान वाटला पाहिजे की आपल्या कारकिर्दीमध्ये आपण अशा प्रकारची देखणी वास्तू उभी केली आणि सगळ्या पक्षकारांना आणि सगळ्यांना उपयोगी पडेल अशा पद्धतीचं काम. मग त्याला किती निधी लागू, तो निधी आम्ही कुठलं त्याच्यामध्ये कमतरता भासू देणार नाही, अशा प्रकारची विश्वास आणि खात्री मी ह्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. विशेषतः माननीय सन्माननीय न्यायमूर्ती आदरणीय कर्णिक साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या बरोबर आलेल्या न्यायमूर्तींना देखील या ठिकाणी देऊ इच्छितो. एक गोष्ट खरी आहे, न्यायव्यवस्थेचा विस्तार आणि सुधारणा हा कोणत्याही प्रगतिशील समाजाचा पाया असतो. आजचे हे न्यायालयाचं उद्घाटन नाशिकसारख्या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या शहरासाठी आणि विशेषतः आमच्या नाशिक रोडच्यासाठी निश्चितच मैलाचा दगड ठरणार आहे. लोकसंख्येच्या आणि न्यायालयीन प्रकरणाच्या वाढत्या प्रमाणामुळं न्यायालयांवर कामाचा ताणही दिवसेंदिवस वाढतोय. वेळेवर न्याय मिळणं हे प्रत्येक मूलभूत हक्कापैकी नागरिकाचं हा एक हक्क आहे. त्यामुळे राज्यात नवीन न्यायालयीन इमारती, अतिरिक्त न्यायालयांची आवश्यकता आता राज्य सरकार त्या पूर्ण करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतंय. नाशिक रोडला न्यायालय हा त्याचाच एक भाग आहे. नाशिक रोडचं हे नवीन न्यायालय स्थापन झाल्यामुळं प्रलंबित प्रकरणाचा वेगाने निपटारा झाल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक नागरिकांना न्यायासाठी लांब प्रवास हा करावा लागणार नाही. आमच्या वकील लोकांना पण लांबपर्यंत त्या ठिकाणी जावं लागणार नाही. न्याय प्रक्रियेत गतिमानता येईल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. भारतीय लोकशाहीचे एक वैशिष्ट्य म्हणजे स्वायत्त आणि प्रभावी न्यायव्यवस्था. सर्वसामान्य माणूस न्यायासाठी पहिल्यांदा ज्याच्याकडे पाहतो ते म्हणजे स्थानिक न्यायालय, आणि त्यामुळं लोकशाही मूल्य जपण्याच्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्थानिक न्यायालयाचे कार्य हे अत्यंत महत्त्वाचे असते. नवीन न्यायालयीन इमारत ही केवळ भिंती आणि छप्पर नाही, तर न्यायासाठी झगडणाऱ्या नागरिकांची आशा आणि विश्वास असं माझं प्रामाणिक मत आहे. न्यायालयात होणारा कोणताही निर्णय संविधान, लोकशाहीचं तत्वज्ञान आणि न्यायबुद्धी यांना धरून झालं पाहिजे असं स्वतःच कोतवाल साहेबांनी सांगितलेलं आहे. हे न्यायालयीन स्वातंत्र्यात अभिप्रेत असतं. आपल्या देशात हे स्वातंत्र्य आजही जपलं जातं, याचा प्रत्येक भारतीयाला एक अभिमान आहे, स्वाभिमान आहे. न्यायालयांना न्यायदान करताना कायदे आणि कायदेशीर प्रक्रिया यांच्याखेरीज अन्य कोणत्याही बाबी विचारात घेण्याची गरज भासू नये म्हणून विविध तरतुदी केल्या जातात. विशेषतः न्यायाधीशांची नेमणूक, त्यांची बदली असेल, त्यांची बढती असेल, त्यांची निवृत्ती असेल इत्यादी बाबींमुळं न्यायालयीन स्वातंत्र्य धोक्यात येऊ नये म्हणून या तरतुदी केल्या जातात. मला आठवत आहे, अलीकडंच 2 दिवसापूर्वीच 14 फेब्रुवारी 2025ला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्ष्य संहिता अशा 3 नवीन फौजदारी कायद्यासंदर्भात महाराष्ट्रातल्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्रजींकडून दिल्लीत आढावा घेतला. आत्ताच देवेंद्रजींना अमित शाह साहेबांनी बोलवलेलं होतं आणि या 3 नवीन फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीतून राज्यात गतिमान आणि प्रगतिशील कायदा सुव्यवस्था उभी करण्याचा हा या सरकारचा प्रयत्न राहणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी महाराष्ट्रात कायद्यांची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत आहे त्यासाठी निर्माण करावयाच्या संस्थापक आणि पायाभूत सुविधांची स्थिती काय आहे आणि किती प्रकरणं दाखल झाली आहेत याचा सविस्तर आढावा त्या बैठकीमध्ये घेतला असं मुख्यमंत्री महोदयांनी बोलून दाखवलं. राज्यात कायदा सुव्यवस्था बळकट करण्यासाठी राज्य कटिबद्ध आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यात 27 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन रुजू झाल्यात. पुढच्या 6 महिन्यात संपूर्ण नेटवर्क ह्याच्यात तयार करण्याचा आमचा मानस आहे आणि ज्या गुन्ह्यात 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे अशा प्रकरणात आता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनच्या माध्यमातून घटनास्थळीच न्याय वैद्यकीय परीक्षण केलं जाणार आहे. यातून गुणवत्तापूर्ण पुरावे उपलब्ध होणार आहेत. राज्य पोलीस दलाच्या 2 लाखांच्या फोर्सपैकी 90% लोकांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. राहिलेल्या 10% प्रशिक्षण सुद्धा आमचा प्रयत्न आहे की 31 मार्च 2025 पूर्वी ते करायचं. आरोपींना वारंवार कोर्टात घेऊन जाताना पोलीस फोर्स घेऊन जावं लागू नये यासाठी नव्याने कायद्यान्वये कारागृहात साक्षीसाठी क्युबिकल्स उभे करून ते न्यायालयाशी ऑनलाईन जोडून देण्यात येणार आहेत. प्रत्येक कोर्टाचे विशिष्ट क्युबिकल असणार आहेत. 6 ते 8 महिन्यात हे काम राज्य सरकारने पूर्ण करण्याचा निश्चय केलेला आहे. यामुळे पोलिसांच्या सुरक्षेवरील ताण देखील कमी होईल, मात्र न्यायालयातील गर्दी यामुळे कमी होणार आहे. नवीन कायद्यानुसार वारंवार न्यायालयात तारखा मागता येणार नाहीत.
तरतूद असल्याने सरकारी वकिलांना त्यांचे प्रशिक्षण द्यावे लागणार आहे. अशा खूप काही गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करतोय. न्यायव्यवस्थेचा गाडा सुरळीत चालण्याच्यासाठी न्यायाधीश, वकील, न्यायालयीन कर्मचारी आणि नागरिक यांचं सहकार्य आणि समन्वय अत्यंत महत्त्वाचा असतो. या न्यायालयाच्या नवीन न्यायालयाच्या माध्यमातून नागरिकांना न्याय सुलभ, वेगवान मिळेल अशा प्रकारचा पण विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. नाशिक हे तसं बघितलं तर एक धार्मिक आणि सांस्कृतिक म्हणून महत्त्वाचं शहर नाही, तरी हे कृषी, औद्योगिक, व्यापारी आणि शैक्षणिकदृष्ट्या देखील एक अग्रेसर शहर म्हणून ह्याची ओळख त्या ठिकाणी वाढलेली आहे. अशा ठिकाणी सक्षम न्यायव्यवस्था असणं अत्यावश्यक आहे. हे नवीन न्यायालय नाशिक रोडच्या विकासाला आणि सामाजिक व्यवस्थेला आणखीन बळकटी देईल याबद्दल मला विश्वास आहे. आजचा हा उद्घाटन सोहळा म्हणजे नाशिकच्या न्यायव्यवस्थेच्या प्रगतीकडं उचललेलं एक मोठं पाऊल आहे. मी पुन्हा एकदा न्यायमूर्ती आदरणीय सन्माननीय मकरंद कर्णिक साहेबांचे आभार मानतो. त्यांच्याबरोबर आलेल्या सर्वच न्यायमूर्तींचं, सर्वच मान्यवरांचं देखील मी आभार मानतो. नाशिक रोड न्यायालयाची इमारत उभारण्यासाठी मेहनत घेणाऱ्या आणि पाठपुरावा करणाऱ्या सर्वांचंच, विशेषतः आमच्या गायकवाडांचं मी मनापासून आभार मानतो. आणि खरंच पाठपुरावा असला पाहिजे तो आमच्या ॲडव्होकेट सुदाम गायकवाडांच्या सारखा असला पाहिजे, म्हणजे आम्हाला पण काम करायला हुरूप त्या ठिकाणी येतो. त्याच्यामध्ये मी त्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून ह्या न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देखील देतो. आणि एकंदरीतच पक्षकारांना लवकरात लवकर न्याय मिळेल आणि अधिक न्यायव्यवस्थेवरचा विश्वास महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेचा अधिक दृढ होईल याबद्दल तीळमात्र शंका मनामध्ये बाळगत नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.